नमस्कार, श्रेयस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवतोय समोसा रोल साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला तर आपण साहित्य बघू. इथं आपण घेतले 1 वाटी मैदा, 1 वाटी तेल घेतले, हे आलं लसूण मिरची पेस्ट घेतली, 1 चमचा ओवा घेतलाय, बडीशोप आणि धना पावडर घेतली आपण थोडीशी, गरम मसाला, मीठ घेतले, हे बडीशोप घेतली आपण 1 चमचा, जिरे घेतलेत फोडणीसाठी, मोहरी, हळद. इथं आपण 1 वाटी मैदा घेतलाय, तो मैदा घेऊ आता. इथं आपण 1 चमचा नाश्त्याच्या चमच्याने 1 चमचा ओवा घेतलाय, तो थोडासा असा क्रश करू. तो मैदा टाकते, चवीनुसार मीठ. मी नाश्त्याच्या चमच्याने 4 चमचे होईल एवढं तेल घेतलंय. हे आपण छान मिक्स करून घ्यायचं. रोज रोज आपल्याला ते तेच खाऊन कंटाळा आला की हे आपण छोट्या भुकेसाठी ते बनवू शकतोय पटकन. हे बघा, छान चोळून घेतलंय मैदा. मैदा आणि तेल असं पूर्ण चोळून घ्यायचं. आता आपण त्यात थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवून घेऊ. हे पीठ जास्त पातळ नाही भिजवायचं, ह्याचा छान असा गोळा बनवून घेऊ आपण. हे बघा, हे आपलं पीठ घट्टसर आपण गोळा बनवून घेतलाय. हे आपण 10 मिनिटं असंच ठेवून देऊ, तोपर्यंत आपण भाजीची तयारी करू. आपण हा उकडून घेतलेला बटाटा तो आता थोडासा मॅश करून घेऊ, छान मॅश करून घेऊ. आपण कढई गरम व्हायला ठेवली, त्यात थोडंसं तेल टाकून घेऊ आपण. आपलं तेल छान कढवून घेऊ. तसं मोहरी टाकू. मोहरी तडतडली की आपण अर्धा चमचा जिरे टाकू. आपण बडीशोप टाकतोय 1 चमचा, आलं लसूण मिरची पेस्ट छान असं मिक्स करून घ्यायचं. हे थोडंसं भाजत आलं की आपण त्यात हळद टाकू अर्धा चमचा, 1 चमचा गरम मसाला. मी 3 चमचे धने आणि बडीशोपची पावडर केली, 3 चमचे ते टाकू. ते छान भाजून घेऊ आपण. हे बघा, आपला हा मसाला छान भाजलाय. त्यामध्ये आता आपण उकडून मॅश केलेला बटाटा टाकू. नुसार थोडंसं मीठ टाकू आणि हे छान मिक्स करून घेऊ. बघा, हे आपली भाजी तयार आहे. पण आता हे 5 मिनिटं असंच झाकून ठेवू. हे बघा, आपले 5 मिनिटं झालेत. हे बघा, वास छान येतोय आपल्या भाजीचा. हे तुम्ही मुलांच्या डब्यासाठी पण बनवून देऊ शकताय आणि पटकन होणार रेसिपी. हे बघा, आपण 10 मिनिटं भिजवून घेतलेले पिठाचे आपण एकसारख्या छान पिठाचे गोळे करून घेऊ ह्याचे. हे बघा, आपण हे आज छोटे छोटे गोळे करून घेतलेत. आपण हे थोडं सुकं पीठ घेतलंय मैद्याचं. पारी हे पातळ लाटून घ्यायची, म्हणजे एकदम खुसखुशीत अशी पारी होते. हे बघा, हे आपण सारण केलेलं ते सारण आता थोडंसं जसं आपल्याला म्हणजे जेवढं सारण त्या पारीमध्ये बसेल असं त्याचा असा रोल थोडासा करायचा. हे असा रोल करून घ्यायचा, हा असा ठेवून घ्यायचा रोल. जेवढं म्हणजे तुम्हाला सारण जसं पाहिजे तसं तुम्ही कमी जास्त करू शकताय सारण. इकडून हे फोल्ड करायचं. थोडंसं पाणी लावून घ्यायचं. हे बघा, हे इथून जे एक्स्ट्रा आपलं झालंय थोडंसं लाटी मी कशी मोठी घेतली, थोडंसं एक्स्ट्रा येते इथून कट करायचं असं. इथून थोडंसं असं आपण पाणी लावून घ्यायचं, म्हणजे ते तेलामध्ये आपण सोडलं तर ते तेलामध्ये सगळं सारण बाहेर नाही येणार. हे बघा, हे असं पूर्ण पॅक करून घ्यायचं. आता इकडची साईड पण तसेच करायचं आपण. थोडं एक्स्ट्रा आहे ते आपण कट करून घेऊ. ह्या साईडला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. ती पण साईड अशी इकडं दाबून घ्यायची त्याच्यावरती, म्हणजे हे तेलात कसं सारण जरी तेलामध्ये हे सोडलं तर सारण आहे असं राहतं, ते बाहेर नाही येत.
हे बघा, हे असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं. हे अशा आपण करून घेऊ. मी अजून एक तुम्हाला करून दाखवते. तुम्ही जर हे प्रवासामध्ये नेणार असेल तर थोडंसं पीठ मळताना थोडंसं गरम तेल मोहन गरम करून टाकायचं. हे बघा, इकडून आपण असं फोल्ड करू. थोडंसं पाणी लावून घेऊ आपण. हा रोल असा इकडं आपण फिरवत न्यायचा. हे बघा, छान असा रोल आपला झालाय. फक्त हाताने थोडंसं असं अलगद असं फिरवून घ्यायचा हात वरतून. छान असा आपला रोल तयार आहे. अशा पद्धतीने आपण सगळे रोल तयार करून घेऊ. हे बघा, आपले सगळे रोल भरून तयार आहे. आपण आता तळून घेऊ. हे बघा, आपण तेल गरम व्हायला ठेवलंय. तेल गरम झालंय. आपण हे रोल तेलामध्ये सोडू. हे खायला खूप छान लागते, मुलं पण आवडीने खातील. मुलांच्या डब्यासाठी जरी आपण पटकन म्हटलं तरी होऊन जातं, हे जास्त वेळ लागत नाही. असे छान गोल्डन कलर येऊपर्यंत आपण छान तळून घ्यायचे. आणि त्याचे आपण कडा बंद केले त्यामुळे ते सारण बाहेर नाही येणार तेलामध्ये. जर कडा नाही बंद केलं तर ते सारण सगळं बाहेर येणार. हे बघा, हे आपले रोल छान असा कलर आलाय, ब्राऊन कलर असा. आपण हे आता काढून घेऊ. हे रोल एकदम क्रिस्पी असे रोल होते. हे बघा, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत असे samosa रोल आपले तयार आहेत.
खायला एकदम असे छान लागते खुसखुशीत. मुलांच्या टिफिनसाठी पटकन होणारी रेसिपी आहे. तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडत असतील तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.